नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी चिकन आणलेलं आहे अर्धा किलो. तर आज आपण चिकन बनवणार आहोत. तर कसं झणझणीत असं खानदेशीमध्ये बनवतो तसंच, कारण आम्ही पण खानदेशीच आहोत, तर खान्देशी चिकन बनवणार आहे मी. मस्त काळ्या वाटणातलं चिकन बघा, दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण आहे ना आलं, लसण आणि थोडीशी ओली हळद घेतली मी, सुकी घेतली तरी चालेल. आता हे वाटून घेतले, अद्रक लसणची पेस्ट आहे. आणि आपण हे चिकनला आहे ना लावून घ्यायचे, थोडंसं मीठ टाकायचे, कारण नंतर आपण भाजीत पण टाकणार आहोत. मग आता थोडं मीठ टाकायचं म्हणजे चिकन हे फिक्कं लागत नाही. सगळं छान मिक्स करून घेतले आणि एक पाच दहा मिनटं मी बाजूला ठेवते. आता पुढे आहे ना इथे मी कढई घेतले, गॅस चालू करते. दोन चमचे तेल टाकायचे. मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. दोन चमचे तेल टाकले, छान गरम झाले, थोडं जिरं टाकले फोडणीला, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो सुद्धा आपण फोडणीला टाकलेला आहे. आता कांदा आपण परतून घ्यायचे, थोडा मऊ करायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण बघा हा कांदा परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चिकन टाकायचे. आता चिकन आणि कांदा छान परतवून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता काय करणार आहे, एक दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. छान मिक्स झालं का मग झाकण ठेवायचं, लगेच पाणी नाही टाकायचं आपल्याला. आता मी जो ताट ठेवलं आहे ना झाकून, त्यावरती आहे ना पाणी टाकायचे, म्हणजे पाणी गरम झालं का मग आपण चिकनमध्ये ओतायचं. आता इकडे बघा हे पाणी छान गरम झाले, ते आता मी हे याच्यात ओतून घेतले.
एकदा परत मिक्स करायचं आणि आता झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा, एकदम फुल नाही ठेवायचं आहे. मध्यम केला ना मग चिकन छान शिजतं. आता लगेच मी इथे वाटणाची तयारी करते. तुम्ही पाहिलं असेल ना का दुसऱ्या गॅसवरती मी भात ठेवलेला आहे. एक कांदा घेतला आहे, आलं, लसूण, सुक्कं खोबरं, कोथिंबीर घेतले, देठ घेतलेत कोथिंबीरचे आणि भाजीत वरणं टाकायला पण घेतले. आता बघा हे चिकन आहे, हे छान असं शिजलं का नाही ते पहिले बघते मी. तर बघा छान शिजले गेले वाफेवरती. आता आपण इथे जे वाटण आहे त्याची तयारी करूया. तवा ठेवलाय, गॅस चालू केलेला आहे. आता या तव्यावरती आपण कांदा टाकून घेते मी. थोडा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल टाकणार आहे मी, खूप असं जास्त काळा नाही करणार मी. तर बघा अशा पद्धतीने आपण कांदा हा थोडा परतवून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा कच्चा पण हा निघून जातो. तर बघा कांदा हा आपण छान परतवून घेतला आहे. आता यामध्येच आपण कांदा मी काढून घेणार आहे. आता मी इथे खोबरं टाकून घेते. आता यामध्ये आपण खोबरं टाकून खोबरं पण थोडं भाजून घ्यायचं आहे. कांदा बाजूचा काढून घेते मी ताटामध्ये, म्हणजे थंड पडेल लवकर. तर बघा कांदा पण आपण भाजून खोबरं पण भाजून घेतले. त्यामध्ये लसूण, आलं हे सुद्धा टाकून घेतले. गॅस बंद केलेला आहे. थोडंसं मिक्स करायचं आहे आणि मग काढून घेते. आता हे वाटण मी थंड करून मिक्सरला लावून घेणार आहे. बघा मसाला थंड झाला आहे. आता वाटून घेते मी. याबरोबर आपण कोथिंबीर पण घ्यायची आहे वाटायला. मस्त कलर पण छान येतो आणि भाजीला, चिकनच्या भाजीला टेस्ट पण खूप छान येते कोथिंबीर वाटली का. वाटण वाटून झालेलं आहे. आता मी दुसरी कढई ठेवले, यामध्ये आपण तेल ओतून घ्यायचे.
आता तेल बघा गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये हे वाटण आपल्याला सर्व टाकून घ्यायचे. वाटण आहे ना आपण छान परतवून घेत आहोत. आपण कसं वाटण भाजून घेतले त्यामुळे कच्चं नाही राहिलेलं ते, तरी पण छान असं परतवून घ्यायचं. आता यामध्ये ना आपल्याला मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट घेतले, धना जिरा पावडर आणि थोडीशी हळद. आता यामध्ये मी आपला जो घरचा मसाला असतो तर इथे मी काळा मसाला टाकत आहे. हा घरचा मसाला आहे आपला, यामध्ये काही केमिकल वगैरे काही न नसतं आणि खूप सारे मसाले असतात. आमच्या गावाकडे असा काळा मसाला बनवून ठेवतात घरी. तर बघा मस्त असा मसाला आपण परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये चिकन आहे शिजलेलं, हे आपल्याला सर्व ओतून घ्यायचे. पाहू शकता कलर किती छान आलाय. गॅस मोठा करायचा आहे, सर्व मिक्स करायचं, गॅस मोठा करायचा, छान उकळी काढायची दोन तीन मिनटं. मस्त कोथिंबीर वरनं टाकून घेतलेली आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं, थोडी वाफ जायला जागा ठेवायची, म्हणजे कशी तरी मस्त होते. आता बघा दोन ते तीन मिनटं छान असा हा रस्सा चिकन उकळून घेतले मी, त्यामुळे ना मस्त भाजीला तरी पण येते आणि चव पण भारी लागते. त्याला असा कड यायला पाहिजे. झणझणीत असं आपलं हे खान्देशी चिकन तयार आहे. चला आता आपण ताट करूया. इथे मी भात घेतलाय, कांदा, लिंबू आणि आपण आळणं चिकन म्हणतो ना ते घेतले वाटीमध्ये. झणझणीत असं चिकन रस्सा, चिकन आणि मस्त अशी भाकरी आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि छान असं आपलं ताट तयार आहे. तुम्ही पण या जेवायला, मी पण आता जेवायला बसणार आहे. आता हा ताट मी मुलाला देते. Bye bye.